नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या B.Com first सेमिस्टरच्या विषयांबद्दल चर्चा करणार आहोत. B.Com first सेमिस्टरला आपले कोणते विषय आहेत, कशा प्रकारे ते विषय आहेत आणि कोणत्या प्रकारचे विषय आहेत त्याच्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करू. सर्व विद्यार्थ्यांना माहिती असेल की यावर्षीपासून आपल्या अमरावती विद्यापीठाच्या सर्व UG कोर्सेसला नवीन शैक्षणिक धोरण लागू झालेलं आहे. सर्वांच्या ज्या ॲडमिशन झालेल्या आहेत ह्या नवीन एज्युकेशन धोरणानुसार झालेले आहेत, न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार झालेले आहेत. तर आपला सिलेबस पण पूर्णपणे यावेळेस बदललेला आहे. त्यानंतर आपले विषय पण जवळपास सर्वच चेंज झालेले आहेत, पॅटर्न पण संपूर्ण चेंज झालेले आहेत. त्यामुळे नेमके कशा प्रकारे आपले बदल आहेत, कोणते आपले विषय आहेत आणि कोणत्या प्रकारचे आपले विषय आहेत, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करूया. <clears throat> तर या ठिकाणी बोर्डवर मी आपल्या B.Com first सेमिस्टरला असलेले सर्व सब्जेक्ट्स लिहिलेले आहेत. इकडे त्या सब्जेक्टचे प्रकार आहेत, कोणत्या प्रकारचा तो विषय आणि त्या विषयाला असणारे क्रेडिट्स इकडल्या साईडनं आपल्याला दिसत आहेत किंवा मी या ठिकाणी ते लिहिलेले आहेत. तर आपण एक एक सब्जेक्ट या ठिकाणी आता समजून घेऊ. तर <clears throat> आता तुम्ही तुमच्या कॉलेजेसमध्ये ऐकत असाल की यावर्षीपासून major, minor, open, generic, elective अशा प्रकारे कन्सेप्ट आलेले आहेत. आपल्या B.Comला पण त्या कन्सेप्ट आहेत, परंतु त्या कन्सेप्ट किंवा मेजर आणि मायनर हे जे आपल्याला निवडायचे आहेत हे सेकंड इयरपासून निवडायचे आहेत. त्याच्यामुळे B.Comच्या विद्यार्थ्यांनी सध्या म्हणजे फर्स्ट सेमिस्टर आणि सेकंड सेमिस्टर या दोन सेमिस्टरमध्ये मेजर आणि मायनरचा विचार करायचा नाही. म्हणजे आपल्याला काही मेजर निवडा, मायनर निवडा अशा प्रकारे पहिल्या आणि दुसऱ्या सेमिस्टरमध्ये आपल्याला कोणताही मेजर आणि मायनर निवडायचं काम नाही. आपल्याला डायरेक्ट डायरेक्ट विद्यापीठानं ठरवून दिलेले काही विषय आहेत ते आपण या ठिकाणी आता समजून घेऊ. <clears throat> आणि आपल्या अमरावती विद्यापीठाचे जेवढे कॉलेजेस असतील जवळपास सर्व कॉलेजेसमध्ये सेम सिलेबस, सेम विषय आपल्याला पाहायला मिळतील. ओके, तर एक एक सब्जेक्ट आपण या ठिकाणी समजून घेऊ. तर सुरुवातीला तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल मेजर आणि मायनर. मी आधीच तुम्हाला सांगितलं की प्रमुख आपले जे सब्जेक्ट असतात त्याला मेजर म्हणतो आपण, त्याला सपोर्ट करणारे मायनर असतात जे आपल्याला स्वतःहून निवडावे लागतात. तर आपल्या B.Comला पहिलं सेमिस्टर आणि दुसरं सेमिस्टर मेजर आणि मायनर निवडायचं काम नाही. विद्यापीठानं डायरेक्ट ठरवून दिलेले कंपल्सरी विषय पहिल्या दोन सेमिस्टरमध्ये आपल्याला असतील. म्हणून मेजर आणि मायनरमध्ये सध्या B.Com first सेमिस्टरला आपल्याला इथे चार सब्जेक्ट दिसतात. पहिला सब्जेक्ट आपला असणार आहे फायनान्शियल अकाउंट, सेकंड सब्जेक्ट आपला असणार आहे इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट, तिसरा आपला विषय असणार आहे Dynamics of management आणि चौथा आपला विषय असणार आहे मायक्रो इकॉनॉमिक्स फर्स्ट. ओके, हे चार सब्जेक्ट आहेत, हे मेजर पण आहेत आणि हे मायनर पण आहेत.
आपल्याला स्पेसिफिक या ठिकाणी निवडायचं काम नाही. सेम सेकंड सेमिस्टरची स्कीम असेल, फक्त आपल्याला जेव्हा आपण सेकंड इयरमध्ये जाऊ, थर्ड सेमिस्टरमध्ये जेव्हा जाऊ, तेव्हा मात्र आपल्याला जे कॉलेजेसमध्ये आपल्या विषय अवेलेबल असतील त्याच्यामधून आपल्याला स्वतः मेजर कोणता आणि मायनर कोणता हे ठरवावं लागेल. आपण कोण्यातरी दोन विषयाला मेजर म्हणू आणि कशाला तरी मायनर म्हणू. तर हे कॉलेजेसमध्ये तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती दिसेलच. तर हे चार सब्जेक्ट आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी असणार आहेत. Financial account, Indian contract act, dynamics of management आणि मायक्रो इकॉनॉमिक्स. आता फायनान्शियल अकाउंट म्हणजे काय, तर त्याचा सिलेबस संपूर्ण अवेलेबल विद्यापीठाने केलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या संपूर्ण सर्व विषयांच्या सिलेबसबद्दल पण चर्चा करू. सर्व विद्यार्थ्यांना मी विनंती करेल की आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण सिलेबस समजून घेऊ, सिलेबस समजून घेतल्यानंतर आपण प्रत्येक विषयाचं संपूर्ण विषयाचे लेक्चर्स पण आपण ऑनलाईन या ठिकाणी घेणार आहोत. तर त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर फायनान्शियल अकाउंट आपला विषय असणार आहे, जो आपल्या अकाउंटिंग संबंधी असणार आहे. सर्वांना आता बऱ्याचशा कॉलेजेसमध्ये टीचिंग पण चालू झालेलं आहे, तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना तो माहिती असेल. सेकंड आपला असणार आहे इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट, तिसरा आपला Dynamics of management आणि चौथा मायक्रो इकॉनॉमिक्स. हे स्पेसिफिक फक्त आपल्या कॉमर्सचे सब्जेक्ट आहेत, याच्यामध्ये अदर फॅकल्टीचा सब्जेक्ट नाही आहे. आणि प्रत्येक विषयाला 2 2 2 2 2 2 क्रेडिट्स या ठिकाणी दिसतात आपल्याला. फायनान्शियल अकाउंटला 2 क्रेडिट असतील, इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्टला 2 क्रेडिट असतील, डायनामिक्स ऑफ मॅनेजमेंटला पण 2 क्रेडिट आणि मायक्रो इकॉनॉमिक्सला पण 2 क्रेडिट्स, असे 8 क्रेडिट्स या आपल्या मेजर आणि मायनर सब्जेक्टचे या ठिकाणी होतील. <clears throat> आणि या चारही विषयाचे पेपर आपले होणार आहेत. संपूर्ण सिलेबस कंप्लीट झाल्यानंतर जसे दरवर्षी सेमिस्टरच्या एक्झाम होतात विद्यापीठाच्या, तसाच या चारही विषयाच्या आपल्या कंपल्सरी एक्झाम होतील. या चारही विषयामध्ये 4 4 4 4 युनिट्स आपल्याला असतील. फायनान्शियलचे 4 युनिट आहेत सिलेबसला, इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्टचे 4 युनिट आहेत, डायनामिक्स ऑफ मॅनेजमेंटचे 4 युनिट आणि मायक्रो इकॉनॉमिक्सचे 4 युनिट. संपूर्ण विषयाचे 4 युनिट्स आपल्याला सिलेबसमध्ये आहेत. आणि प्रत्येक विषयाचा 30 मार्काचा आपला पेपर होईल. विद्यापीठाचा पेपर राहील 30 मार्काचा आणि 20 मार्क्स तुमचे इंटरनल राहतील. असे टोटल 50 मार्क्स आपल्याला एका एका विषयाला त्या ठिकाणी असतील. ओके, आता तो पेपर पॅटर्न कसा आहे, जेव्हा आपण बाकी सब्जेक्ट वाईज लेक्चर घेऊ तेव्हा मी तुम्हाला ते समजून सांगेल. सध्या आपण एवढंच लक्षात ठेवायचं आहे की 30 मार्काचा पेपर आहे, ज्याच्यामध्ये पासिंगसाठी 9 मार्क्स आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे आहेत थेरीमध्ये. ते कशा प्रकारे घ्यायचे, काय घ्यायचे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. ओके, हे मेजर मायनर. त्यानंतर सेकंड टाईप आहे आपला विषयाचा, दुसरा टाईप आहे तो म्हणजे जनरिक किंवा ओपन इलेक्टिव्ह असं आपण त्याला म्हणतो. <clears throat> जनरिक किंवा ओपन इलेक्टिव्ह हा असा प्रकार असते की आपल्याला आपण बी कॉममध्ये आहोत, बी कॉमला ॲडमिशन केली, कॉमर्समध्ये आहोत, तर कॉमर्स सोडून आपल्याला अदर फॅकल्टीचे विषय निवडावे लागतात. याच्यामध्ये एक तर 2 सब्जेक्ट आपल्याला निवडावे लागतील, एक तर आर्टचा घ्या किंवा सायन्सचा घ्या. हा आपण आर्टचा घ्या किंवा सायन्सचा घ्या.
असे आपल्याला दोन सब्जेक्ट या ठिकाणी निवडा. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ते निवडलेले असतील आणि काही विद्यार्थ्यांचे निवडायचे बाकी असतील. तर तुम्ही ज्या कॉलेजेसमध्ये आहे तर कॉलेजेसमध्ये आता आपल्याला लिस्ट देतील किंवा हे सायन्सचे विषय आहेत, तुम्हाला जर याच्यामध्ये निवडायचं असेल तर ते निवडा, हे आर्ट्सचे विषय आहेत, अशा आपल्याला कॉलेजेसमध्ये लिस्ट अवेलेबल होतील, विषयाच्या संपूर्ण लिस्ट अवेलेबल होतील. जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की आपल्या कॉमर्सचे पण दोन सब्जेक्ट आहेत, हे चार सोडून आणखी दोन विषय आपल्याला आहेत, ज्याच्यामध्ये इंट्रोडक्शन ऑफ अकाउंटिंग आणि इंट्रोडक्शन टू शेअर मार्केट. तर हे दोन विषय असे आहेत की ते आपण नाही निवडू शकत. हे दोन विषय जे अदर फॅकल्टी आहे सायन्स आणि आर्ट्स, तर ते आपल्या कॉमर्सचे हे दोन विषय निवडू शकते. तर जशा आपल्या कॉमर्समध्ये हे ओपन किंवा जेनरिक इलेक्टिव्ह सब्जेक्ट आहेत, तसेच काही इलेक्टिव्ह सब्जेक्ट जेनरिक सब्जेक्ट आर्ट्समध्ये आहेत आणि काही ओपन इलेक्टिव्ह जेनरिक कशामध्ये आहेत, सायन्समध्ये आहेत. तर त्याच्यामधले कंपल्सरी आपल्याला दोन निवडावे लागतील. म्हणून ज्या विद्यार्थ्यांचा ज्या विषयामध्ये आवड आहे, ज्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झामकडे जायचं आहे त्यांनी आर्ट्समध्ये निवडायचे, हिस्ट्री असेल, पॉलिटिकल सायन्स असेल किंवा सोशोलॉजी असेल, इकॉनॉमिक्स असेल, तर त्यांनी आर्ट्स सब्जेक्टचे निवडायचे. किंवा बाकी ज्या विद्यार्थ्यांना सायन्समध्ये काही आवड असेल तर आपण सायन्सचे पण दोन सब्जेक्ट त्या ठिकाणी निवडू शकतो आणि सर्वांना निवडणं कंपल्सरी आहे. याचे पण विद्यापीठाचे आपले 30 मार्काचे दोन्ही पेपर होतील, हे लक्षात ठेवा. याचे पण विद्यापीठाचे दोन पेपर होणार आहेत. सपोज तुम्ही आता हे चार विषय तर आहेतच आपले कंपल्सरी, चार सोडून पाचवा तुम्ही हिस्ट्री निवडला आणि सहावा तुम्ही केमिस्ट्री निवडला, बरोबर ना? तर हे अदर फॅकल्टीचे झाले. तर तुम्हाला हिस्ट्रीचा पण विद्यापीठाचा पेपर द्यावा लागेल आणि केमिस्ट्रीचा पण विद्यापीठाचा पेपर द्यावा लागेल. त्याच्यामध्ये पण कंपल्सरी आपल्याला पास व्हावं लागेल, तरच आपलं फर्स्ट सेमिस्टर क्लिअर होईल, अन्यथा आपलं सेमिस्टर क्लिअर होणार नाही. म्हणून हे विषयाकडे पण जेवढा आपण याला व्हॅल्यू देणार तेवढंच व्हॅल्यू आपल्याला या जेनरिक ओपन इलेक्टिव्ह या दोन सब्जेक्टला पण तेवढंच व्हॅल्यू द्यायचं आहे. त्याचा पण अभ्यास करावा लागेल, त्याचे पण कॉलेजेसमध्ये लेक्चर अटेंड करावे लागतील. जशा प्रकारे कॉलेजमध्ये आपल्याला आता सूचना मिळतील त्याप्रमाणे हे विषय आपल्याला निवडावे लागतील. त्याच्यानंतर <clears throat> हां, आणि याला पण दोन दोन क्रेडिट्स या ठिकाणी असतील. त्यानंतर तिसरा आपला विषयाचा प्रकार आहे SEC. SEC म्हणजे काय, स्किल इन्हान्समेंट कोर्स ज्याला म्हणतो आपण. या स्किल इन्हान्समेंट कोर्समध्ये आपल्याला एक 7 नंबरचा विषय असणार आहे, सातवा विषय, तो म्हणजे CFS. CFS म्हणजे काय, कॉम्प्युटर फंडामेंटल सिस्टीम. कॉम्प्युटरचा एक विषय असतो दरवर्षी आपल्या BComला, सेम तसाच यावर्षी पण आहे. हा पण विषय आपल्याला त्या ठिकाणी कंपल्सरी कॉमर्सवाल्यांना आहे.
आणि याचा पण विद्यापीठाचा आपला पेपर होईल. सेम जशा प्रकारे वर पॅटर्न आहे तशा प्रकारे इथं आहे, परंतु इथं आपल्याला काय असणार आहे, 30 मार्काचा पेपर आणि या 20 मार्कामध्ये एक तर प्रॅक्टिकल असेल किंवा इंटरनल असेल, ते सध्या कन्फर्म नाही, ठरल्यानंतर आपल्याला ते समजेलच, परंतु याचा पण पेपर आपल्याला विद्यापीठाचा द्यावा लागेल. CFS या विषयाचा, कॉम्प्युटर फंडामेंटल सिस्टीमचा, आणि याले पण 2 क्रेडिट्स या ठिकाणी असतील. त्यानंतर तिसरा आपला विषयाचा प्रकार असणार आहे AEC, enhancement ability course, एक हा असणार आहे आपला, नाही ॲबिलिटी एन्हान्समेंट कोर्स असणार आहे हा. तर याच्यामध्ये आपल्याला इंग्लिश असेल, इंग्लिश विषय, याच्यामध्ये 2-3 पोयम, 1-2 लेसन आणि थोडंसं ग्रॅमॅटिकल थोडासा पार्ट असणार आहे. हा पण विषय कंपल्सरी आपल्याला घ्यावा लागेल, त्याचा पण अभ्यास करावाच लागेल, त्याचा पण विद्यापीठाचा पेपर आपला होईल, त्याच्यामध्ये पण पास होणं आपल्याला कंपल्सरी असेल. ओके, AECमध्ये दुसरा आणखी एक विषय असणार आहे आपला मराठी, जसा इंग्लिश तसा एक मराठी विषय, मराठीचा पण आपल्याला कंपल्सरी विषय घ्यावा लागेल. त्यानंतर त्याचा पण विद्यापीठाचा आपला पेपर होईल, त्याच्यामध्ये पण कंपल्सरी आपल्याला पास व्हावं लागेल. फक्त याच्यामध्ये फरक एवढा आहे की या इंग्लिश आणि मराठीला इथं एक एक क्रेडिट आहे, इंग्लिशला पण इथं एक क्रेडिट आहे, मराठीला पण एक क्रेडिट आहे. ते का आहे पुढचं आपण समजून घेतलं की तुमच्या लक्षात येईल. हे झाले आपले इथपर्यंत 9 सब्जेक्ट. त्यानंतर 10वा आपला सब्जेक्ट असणारा ज्याला म्हणू आपण IKS. 10वा जो सब्जेक्ट आहे IKS नावाचा एक प्रकार आहे, म्हणजे इंडियन नॉलेज सिस्टीम, जो संपूर्ण फॅकल्टीला कंपल्सरी आहे. आता या IKSमध्ये वेगवेगळे वेगवेगळे विषय आहेत. आता प्रत्येक जे कॉलेज आहे ते त्यांच्यानुसार ते IKSमध्ये एखादा सब्जेक्ट घेतील, तर त्याच्यानुसार कोणता आहे काय आहे तुम्हाला कॉलेजला माहिती पडेल. तुम्ही कॉलेजला रेग्युलर जात असालच किंवा जा रेग्युलरमध्ये कॉलेजला, तेव्हा तुम्हाला हा IKS काय हा माहिती पडेल. हा पण कंपल्सरी आहे, जो सर्व विद्यार्थ्यांना कंपल्सरी असून त्याचा पण विद्यापीठाचा आपला सेम 30 मार्काचा आपला पेपर होईल, ज्याच्यामध्ये पण पास होणं कंपल्सरी असेल. त्याच्यामध्ये जर आपण पास झालो नाही तर आपलं फर्स्ट सेमिस्टर क्लिअर होणार नाही, हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे. याले पण या ठिकाणी 2 क्रेडिट्स तुम्हाला असतील IKSमध्ये. 10 सब्जेक्ट इथपर्यंत झाले आपले. त्यानंतर 11 आणि 12, 11मध्ये पण आपल्याला परत या ठिकाणी VEC नावाचा एक प्रकार आहे विषयाचा, VEC याला म्हणतो आपण व्होकेशनल एज्युकेशन कोर्स असं म्हणतो आपण त्याला. तर हा जो आहे याच्यामध्ये पण इंग्लिश आणि 12 नंबरचा सब्जेक्ट आपला मराठी आहे. तर हे जे 2 सब्जेक्ट आहेत इथं इंग्लिश आणि मराठी जे वर आहेत इंग्लिश मराठी, याच्याशी संबंधितच खाली इंग्लिश मराठी आहेत, 2 सब्जेक्ट राहतील. फक्त याचे आपल्या विद्यापीठाचे पेपर होणार नाहीत. हे कॉलेज लेवलवर थेरी म्हणजे प्रॅक्टिकल होईल, सेमिनार होईल, समजा जे काय असेल ते, त्याचे मात्र आपल्या विद्यापीठाचे पेपर होणार नाहीत. कॉलेजवाले आपल्याला क्रेडिट्स देतील आणि याला एक एक क्रेडिट असणार आहे. तर हा एक इंग्लिशचा आणि हा एक इंग्लिशचा असे 2 क्रेडिट्स, आणि इथं मराठीमध्ये पण एक क्रेडिटचा आणि एक क्रेडिट, असे हे 2 क्रेडिट. म्हणून आता असे इंग्लिश मराठीला पण सेम 2-2 क्रेडिट्स आपल्याला त्या ठिकाणी असतील. आणि शेवटचा जो 13 नंबरचा आपला सब्जेक्ट असणार आहे त्याला CC म्हणतो आपण. CC म्हणजे काय, करिक्युलम कोर्सेस.
ज्याच्यामध्ये काय येते 13मध्ये NSS, NCC हे येते. तर दरवर्षी कंपल्सरी नव्हतं, परंतु यावर्षी हे मात्र कंपल्सरी झालेलं आहे. म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना NSSमध्ये भाग घ्यावाच लागेल. आता NCCमध्ये तुम्हाला पार्टिसिपेंट करावंच लागेल. त्याचा पेपर वगैरे काही होणार नाही, फक्त आपल्याला पार्टिसिपेशन करणं आणि त्याच्यानंतर जे काही आपलं कॉलेज आपल्याला ॲक्टिव्हिटीज सांगेल त्या ॲक्टिव्हिटीज तिथं करणं आणि रेग्युलर तिथं उपस्थित राहणं, ह्या गोष्टी आपल्याला इथं कराव्या लागतील. तरच आपल्याला कॉलेजमधून या NCCचे किंवा NSSचे 2 क्रेडिट्स मिळतील आणि हे क्रेडिट्स आपल्याला मिळाले तरच आपलं फर्स्ट सेमिस्टर क्लिअर होईल, अन्यथा फर्स्ट सेमिस्टर आपलं क्लिअर होणार नाही. तर असे टोटल BCom first सेमिस्टरला आपल्याला 13 प्रकारचे विषय यावेळेस असतील. 13पैकी पेपर कशाचा होईल, त्यानंतर विद्यापीठ कोणत्या कोणत्या विषयाचे पेपर घेईल हे मी तुम्हाला सांगितलं आणि ॲक्टिव्हिटीमध्ये काय काय हे मी तुम्हाला सांगितलं. बाकी आणखी डिटेल्समध्ये माहिती तुम्ही ज्या ज्या कॉलेजेसमध्ये असाल त्या कॉलेजमध्ये तुम्ही जा रेग्युलर, संपूर्ण डिटेल्स आपल्याला कॉलेजमध्ये माहिती पडेल. रिपीट आपण या ठिकाणी पाहू कोणते कोणते विषय आहेत. Financial account, Indian contract act, dynamics of management, micro economics, 4 विषय पहिले मेजर आणि मायनर. चारही विषयाचे 30-30 मार्काचे विद्यापीठाचे पेपर होतील, 20 मार्कचं इंटरनल असणार आहे आणि सर्व विषयामध्ये पास होणं कंपल्सरी आहे आपल्याला. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रकार जेनरिक ओपन इलेक्टिव्ह, जो आपल्याला कॉमर्स फॅकल्टी सोडून दुसऱ्या फॅकल्टीचे निवडायचे 2 विषय, आर्ट्सचा घ्या किंवा सायन्सचा घ्या, असे 2 विषय घेऊ, त्याचे पण विद्यापीठाचे पेपर होतील, त्याच्यामध्ये पण पास होणं आपल्याला कंपल्सरी असेल. त्यानंतर SEC ज्याला आपण स्किल एन्हान्समेंट कोर्स म्हणतो, ज्याच्यामध्ये CFS विषय आहे, कॉम्प्युटरचा विषय असतो आपल्याला दरवर्षी, तर तो आपल्याला शिकावा लागेल, त्याला पण 2 क्रेडिट्स, याचं प्रॅक्टिकल याच्यामध्ये होत असते आणि थेरीचा पेपर पण यामध्ये आपल्याला द्यावा लागेल. त्यानंतर ॲबिलिटी एन्हान्समेंट कोर्स, याच्यामध्ये 2 विषय येतील, इंग्लिश आणि मराठी, ज्याच्यामध्ये आपल्याला लेसन पोयम थोडंसं ग्रॅमॅटिकल असणार आहे, याचा पण विद्यापीठाचा पेपर होईल, पास होणं कंपल्सरी असेल. त्यानंतर IKS Indian knowledge system, त्यानंतर इंग्लिश मराठी हे संपूर्ण इंटरनल कॉलेज लेवलवर असणार आहे आणि 13 नंबरचं CC curriculum activities, याच्यामध्ये NSS NCC हे असणार आहे. तसे टोटल आपले 13 प्रकारचे विषय आपल्याला फर्स्ट सेमिस्टरला आहेत. सेम असेच काही सेकंड सेमला आहेत, पुढच्या व्हिडिओ आपण मध्ये ते समजून घेऊ. आणि या संपूर्ण विषयांची ज्या क्रेडिटची जर आपण टोटल केली तर ते होते 22 आणि हे 22 क्रेडिट आपल्याला मिळवणं अत्यंत आवश्यक आहे. जर 22 क्रेडिट मिळाले तरच आपलं फर्स्ट सेम क्लिअर होईल, अन्यथा परत तुम्हाला सप्लिमेंटरीच्या एक्झाम द्यायला लागतील, ATKT द्यावी लागेल, अशा प्रकारे ते त्याच्यामध्ये असणार आहे. म्हणून हे स्कीम आपण लक्षात ठेवायची, याच्यानुसार आपण अभ्यास करायचा, हे विषय लक्षात ठेवायचे. आता या प्रत्येक विषयवाईज सिलेबस जो आहे तर तो सिलेबस आपण पुढच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊ आणि एक एक विषय एक एक विषयाचे लेक्चर्स पण आपण या ठिकाणी चालू करू. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा किंवा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ते नोटिफिकेशन येईल आणि संपूर्ण विषय आपण वन इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम दोन्ही मीडियममध्ये वन बाय वन समजून घेऊ. तर आशा करतो की तुम्हाला हे समजलं असेल. बाकीची माहिती किंवा बाकीचं सिलेबस आणि जे लेक्चर आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघू. Thank you so much.